अशोक पाटील, चेहऱ्यावर 24 तास हास्य. तसेच आमचे सिनियर सिटीजन मोकल सर यांचा सत्कार प्रणव आमचे 30+चे खेळाडू करतील. 40+ हे सगळं.
हॅलो.
तसेच आमचे लाडके कॉमेंटेटर साई नाना यांचा सत्कार आमचे 30+चे खेळाडू बंटी यांच्या हस्ते करण्यात येत आहे.
हॅलो. आता आपण पारितोषिक वितरण समारंभाला कॅमेरामन याचाही सन्मान इथे करतोय, जो लाईव्ह प्रक्षेपण आपल्याला 2 दिवस करत होता, त्याचाही सन्मान
आमचे त्यांचा सन्मान आमचे प्रतीक शेठ पाटील यांच्या हस्ते करण्यात येत आहे. वॉटर किंग,
ज्याला प्रेक्षक लाईव्ह म्हणतात.
प्रेक्षक लाईव्ह यांच्या मनापासून खूप खूप धन्यवाद.
साऊंडवाल्यांचं
लाईव्ह प्रेक्षक सगळ्यांनी सबस्क्राईब करा. खूप सुंदर telecast. Sound system DJ अभि ये, खूप सुंदर साऊंड सिस्टीम. यांचा सत्कार करतात आमचे लाडके नाना.
हॅलो.
DJ man अभि.
हॅलो. मला वाटतं बक्षीस समारंभाला सुरुवात करायला काय हरकत नाही आहे. का आणखी कोणाचा सत्कार राहिले असेल तर?
लहान पोरं रावले.
हॅलो.
मी बक्षीस समारंभाला सुरुवात करतोय. आजची जी अंतिम सामना झाला आजचा, त्यामध्ये मॅन ऑफ the match म्हणून ठरला आहे दीपेश पाटील. त्यांना कृपया मंचावर यायचं आहे. मी युवा
तसेच आमचे लाडके जगदीश नाना पाटील यांचं आगमन झालेलं आहे.
जगदीश नागा पाटील, समाजसेवक.
जगदीश नाना यांचा सत्कार आमचे आयोजक, प्रमुख आयोजक राजा पाटील यांच्या हस्ते करण्यात येत आहे. आमचे 30+ स्तंभाचे आधारस्तंभ करता धरता राजा पाटील यांचा
मी अशोक मामाने विनंती करतो, आपण दीपेश पाटील याला आजच्या मॅच पुन्हा अंतिम सामन्यातला मॅन ऑफ the match द्यायचा आहे. अशोक मामा. उत्कृष्ट क्षेत्ररक्षण निवेदक रामदास पवार याचाही सन्मान इथे केला जातोय, ज्यांनी 2 दिवस निवेदन केलं, इथे सूत्रसंचालन केलं, कॉमेंट्री केली, अशा या रामदास पवारांचा सन्मान इथे होतोय.
खूप सुंदर आवाज, कमी वयात उंच भरारी घे लवकरात लवकर.
तर उत्कृष्ट क्षेत्ररक्षण ह्या टुर्नामेंटमधला केतन दिवा यांना कृपया व्यासपीठावर यायचं आहे, ज्याने एक उत्कृष्ट स्टंपिंग केलं, 2 स्टंपिंग केलं त्यांनी. त्या केतन यांना मी विनंती करतो आपण यायचं आहे. आणि मी विकास मोकल सर यांना विनंती करतो की आपण आपल्या शुभ हस्ते हे बक्षीस त्याला द्यायचं आहे.
मस्त मस्त, वेल प्लेड.
उत्कृष्ट गोलंदाज म्हणून ज्याची निवड होतोय तो म्हणजे राहुल तांडेल, ज्यांना आपल्या संपूर्ण 2 दिवसाच्या टुर्नामेंटमध्ये 8 विकेट्स घेतल्या. त्या राहुल तांडेलला मी विनंती करतो आपण मंचावर यायचं आहे. करावे संघाचे राहुल तांडेल, ज्यांना या पूर्ण सामन्यामध्ये 2 दिवसाच्या सामन्यामध्ये 8 फलंदाज बाद केले.
ए धावून दे.
कृपया आपण लवकर यायचं आहे. राहुल तांडेल.
मी जगदीश नानांना विनंती करतो आपण आपल्या शुभ हस्ते त्यांना पारितोषिक द्यायचं आहे.
Well played Rahul.
उत्कृष्ट फलंदाज म्हणून ज्याची निवड होते, ज्याने आतापर्यंत या मालिकेमध्ये 74 धावा कुठून काढल्या आहेत, त्या मी दीपेश पाटील कोपरखैरणे यांना विनंती करते आपण मंचावर यायचं आहे. दीपेश पाटील कोपरखैरणे संघाचे मी मिनी शेट यांना विनंती करतो की आपण त्यांना हे पारितोषिक द्यायचं आहे. दीपेश आगसकर, माफ करा पाटील आडनाव चुकून झालं ते, दीपेश आगसकर. आणि संपूर्ण मालिकेमध्ये धावांचा रतीब काढला, म्हणजे पाऊस पडला, तो आपण सांगू शकता कोण असेल तो, गेस करा, कारण ज्याने संपूर्ण मालिकेमध्ये धावांचा पाऊस पाडला, धनेश कडू आपण मंचावर यायचं आहे, ज्याने आतापर्यंत मालिकेमध्ये 156 धावा आपल्या बॅटने कुठून काढल्या. खरोखरच 156 हा संपूर्ण मालिकेमध्ये काढणं म्हणजे जवळजवळ त्यांनी प्रत्येक सामन्यामध्ये 20, 25, 50 धावांचा तर रतीब काढलाच असेल. मी जगदीश नाना विनंती करतो आपण त्यांना पारितोषिक द्यायचं आहे. मालिक आपल्या सामन्यातील तिसरं बक्षीस हे दिवा संघाला देण्यात येत आहे. दिवा अ, कृपया आपण दिवा संघाने मंचावर यायचं, सगळ्या टीमने यायचं आहे. मी
पूर्ण संघ या. वेल प्लेड दिवा संघ,
विनी शेट यांना विनंती करतो आपण आपल्या शुभ हस्ते
वेल प्लेड दिवा संघ. एक मॅचेत तुम्ही आम्हाला सहकार्य केलं त्याच्याबद्दल बी धन्यवाद. एकविरा माते की.
तर.
याच्यानंतर जे खरे प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरणार होते, पण त्यांची घसरण ही द्वितीय क्रमांकावर झाली. थोडंसं हार्डलक बनावं लागेल की शेवटी गोलंदाजी एक कसोटी असते, फलंदाजी एक कसोटी असते. अशा करावे संघाला मी द्वितीय पारितोषिक व्यासपीठावर आमंत्रित करतोय. मी अशोक मामा आणि विकास मोकल सरांना विनंती करतो, आपण द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक, याच्यानंतर प्रथम क्रमांकाचं पारितोषिक जगदीश राणा आणि विनीत शेट्टी देतील. अशोक मामा, आपण ते द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक द्यायचं आहे. करावे ब संघ ज्यांनी अंतिम फेरीत विजयश्री खेचून आणली होती, परंतु त्यांना द्वितीय संघ
सर्व सर्व खेळाडू या. सर्व खेळाडू या. निलेश मडवी, धनेश हरदेव तांडेल सर्व या.
द्वितीय बक्षिसावर समाधान मानावं लागलं. कृपया आपण लवकर यायचं आहे.
कपिल भोईर सर्व या. टेन्शन घेऊ नका, पूर्ण रात्र आपली आहे. कॅप्टनच्या चेहऱ्यावर काय थोडं हास्य आहे.
विकास मोकल सर आणि अशोक मामा यांना विनंती करते, आपण द्वितीय पारितोषिक
हरकत नाही, वेल प्लेट करावे, खूप चांगले खेळले.
हे करावे संघाला द्यायचं आहे. करावे ब. ठीक आहे, खेळ असतो, खेळामध्ये हारजीत ही असतेच. आपण कसोटीचे प्रयत्न केले सामना जिंकण्यासाठी, पण आपल्या शेवटी हुलकावणी मिळाली. चालतं, क्रिकेटमध्ये असं होतंच. आणि प्रथम पारितोषिक जे ह्या अंतिम सामन्यातील प्रथम पारितोषिक ज्यांनी विजयश्री अक्षरशः खेचून आणली, जो सामना त्यांच्या हातून निसटला होता तो सामना त्यांनी खेचून आणला आणि अंतिम विजेता ठरला असा हा हॅलो हॅलो करावे संघाने कोपरखैरणे संघ हा अंतिम विजेता ठरला आहे. मी जगदीश आणि विनीत शेठ यांना विनंती करतो की आपण हे प्रथम.